नमस्कार, मी प्रमोद, तुमचं या आठवड्याचा आर्थिक घडामोडी सांगणारा मित्र. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की आज मी खूप चांगली माहिती आणि खूप मोठी माहिती देणार आहे. गेल्या सहा दिवसांपासून आपला बाजार सतत पडत आहे. मागच्या आठवड्यात जसं सांगितलं तसं त्याच्यात पहिलं कारण होतं एच वन बी व्हिसा, व्हिसासाठी केलेले कठोर नियम आणि कठोर फीस. आता दुसरं कारण आलेलं आहे ब्रँडेड आणि पेटेंटेड फार्मास्युटिकल्स औषधावर ट्रम्प प्रशासनाने शंभर टक्के इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे. हे एक प्रकारचं आर्थिक युद्धच आहे. ते आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्या भोवती फास आवळत आहेत, जेणेकरून आपल्याला नुकसान होत आहे. पण मला याच्यात वेगळीच शंका येत आहे, कारण की गेल्या वर्षभरापासून साधारण सत्तावीस सप्टेंबरपासून परकीय गुंतवणूकदार आपल्या बाजारातनं सतत पैसा काढून घेत आहेत. याला कदाचित आपल्याला असं म्हणता येईल की त्यांना काहीतरी इन्सायडर इन्फॉर्मेशन असेल, ते आपला प्रॉफिट बुक करून इथून निघून जात आहेत, आपलं मार्केट धडकन कोसळत आहेत आणि ट्रेडर्सचं आणि आपल्या इन्व्हेस्टर्सचं याचं नुकसान होत आहे. हे नक्कीच वर्षभर नक्कीच योगायोग नसतो. आता गेल्या वर्षी एकूण एक लाख चौवेचाळीस हजार कोटी रुपयाचं परकीय गुंतवणूकदारांनी आपला मार्केटमधला हिस्सा काढून घेतलेला आहे. आज तोच आकडा फक्त या नवव्या महिन्यातच आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की ते एका प्लॅन स्ट्रॅटेजीनी, एका ठराविक डावपेचात्मक भूमिकेतनं काही पक्की माहिती असल्याशिवाय आपल्या बाजारातनं पैसा काढत नाही आहेत आणि आपला बाजार त्याच्यामुळे कोसळत आहे आणि आपलं स्थानिक भारतीय गुंतवणूकदारांचं, ज्याला आपण पेपर लॉस म्हणता येईल, जर का बुक केला नाही तर, किंवा बुक झाला असेल ट्रेडिंगमध्ये स्क्वेअर ऑफ पोझिशन झाली असेल तर लॉस बुक होत आहे. हे एकदम योगायोग नक्कीच नाही आहे, याची नक्कीच भनक त्यांना असणार आहे आणि हे होत आहे. हे झालं काळजीचा विषय आणि हे मुद्दामून केलेला आर्थिक धोरणांचा आणि ते आर्थिक युद्धासारखाचा विषय. परंतु विशेष कौतुक करावं लागेल भारतीय सामान्य माणसांचं, ज्याला आजकालच्या शेअर मार्केटच्या भाषेमध्ये common man is the new bull now असं म्हटलेलं आहे. गेल्या वर्षभरात इतक्या प्र प्रचंड प्रमाणात जवळपास दोन लाख कोटी रुपयांचं जरी परकीय गुंतवणूक परकीय लोकांनी काढून घेतली तरी देखील आपला बाजार त्या मानाने अजूनही स्टेबल आहे. आपला बाजार आज रोजी सिक्स पॉईंट थ्री पर्सेंट आपल्या लाईफ टाईम हायवर आलेला आहे. हे सर्व सामान्य गुंतवणूकदारांचं सिप, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणि म्युच्युअल फंडातले गुंतवणूक आणि प्लस त्यांचं स्वतःचं देखील जे नवीन पिढी आलेली आहे कोविडनंतर, जी स्वतः शेअर मार्केट शिकती आहे आणि जी स्वतः शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत आहे, त्या सगळ्या लोकांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. याचा सिंपल अर्थ असा आहे की आपलं बाजारावरचा अवलंबित्व कमी होत आहे.
दोन हजार पाच साली जेव्हापासून मी शेअर मार्केटचा अभ्यास सुरू केला किंवा शेअर मार्केटवर माझे वावरणं सुरू झालं, तेव्हा मला आठवतं दोन हजार आठचं क्रायसिस किंवा कोविडचं क्रायसिस, या दरम्यान थोडं जरी परकीय लोकांनी पैसा काढला की आपला बाजार खूप धडकन कोसळायचा. त्या तुलनेत तेवढी व्होलॅटिलिटी आता राहिलेली नाही आहे, कारण की आपल्या लोकांचं बाजारातलं पार्टिसिपेशन वाढत आहे. ते इतकं वाढत आहे की काही लोकांच्या, काही विचारवंतांच्या मते बँकिंग सेक्टर धोक्यात आलेलं आहे. बँकिंगचे एफ डीमधलं प्रमाण कमी झालेलं आहे, पण शेअर्समधलं प्रमाण वाढत आहे, म्युच्युअल फंडातलं प्रमाण वाढत आहे. ही नक्कीच चांगली गोष्ट आहे. हा नक्कीच आपल्या इंडिया ग्रोथ स्टोरीवरचा विश्वास आहे की जेणेकरून आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळत आहेत. आता याच्या याचा याच्या अजून एक थेअरी अशी आहे की तीन पिढ्या समजा एखाद्या घरात असाल, आजोबा, वडील आणि मुलगा, तरी देखील आपल्याला या सगळ्या विचारसरणीच्या शिफ्टला आपल्याला फरक पाहायला मिळतो. फॉर एक्झाम्पल, आपल्या आजोबांनी पी पी एफमधनं किंवा जी पी एफमधनं पैसे काढून किंवा पेन्शनमधनं पैसे काढून समजा त्यांच्या हाती रिटायरमेंटच्या नंतर त्या काळात पंधरा वर्षापूर्वी तीन लाख रुपये असतील आले असतील, त्या काळातली ती मोठी रक्कम आहे. तीच त्या पिढीच्या वडील वडील जी धारी मंडळ आहेत, जी गेल्या पाच पाच दहा वर्षापूर्वी रिटायर झालेली आहे, त्यांच्या हातात जवळपास त्याच्या चाळीस ते पन्नास लाखाची रक्कम हाती पडायची रिटायरमेंटच्या वेळेस. आणि हीच जी काय आता त्यांची नातू पिढी ज्याला म्हणता येईल, ती स्टार्टअप पिढी असं नाव दिलेलं आहे त्याला, किंवा जेन झी आपण म्हणतो. या स्टार्टअप पिढीला इन्व्हेस्टमेंटचं, व्हॅल्यू व्हॅल्यू मल्टिप्लिकेशनचं, कंपाऊंडिंगचं खूप पटलेलं आहे आणि हे सगळं त्यांना दिसत आहे आणि ते आता कोट्यवधीच्या रुपयामध्ये भाषा बोलत आहे. सामान्य देखील कोट्यवधीच्या रुपयामध्ये भाषा भाषा बोलत आहे, कोट्यवधीच्या रिटर्न्समध्ये बोलत आहे. हे जे शेअर मार्केटचं बेस सामान्य माणसांमध्ये पसरलं आहे, हे नक्कीच सुखावणारी बाब आहे. आणि कोविडनंतर तर याच्यात खूप वाढ झालेली आहे, या ज्ञानात खूप भर पडलेली आहे, खूप सोर्सेस अवेलेबल झालेले आहेत, खूप इन्फ्लुएन्सर अवेलेबल झालेले आहेत, यूट्यूबवर खूप डाटा अवेलेबल आहे, प्रिंट मीडियावर देखील खूप डाटा अवेलेबल आहे. या सगळ्या गोष्टींचा नक्कीच फरक झालेला आहे. आणि हे जे काय आपल्याला गेल्या वर्षभरापासून जे काय परकीय गुंतवणूकदार जे पैसे काढून घेत आहेत, ते जे संकट आलेलं आहे, तसं कोणत्याही बाजारात हडकंप झालेलं नाही आहे, मोठा हडकंप झालेला नाही आहे. आणि दाद पण द्यावी लागेल या या आज रोजीच्या शासनाला की ज्यांनी बिझनेस फ्रेंडली धोरण आणलेलं आहे, ज्यांनी टॅक्सेशन सोपं केलेलं आहे, ज्यांनी मॉनिटरी पॉलिसी ईज केलेली आहे, ज्यांनी जी एस टी सोपं केलेलं आहे, जेणेकरून बाजारामध्ये कन्झम्पशन सायकलवर फरक पडेल. तर या सगळ्या गोष्टींमुळे हे एक प्रकारचं टग ऑफ वॉरच आहे, रस्सीखेचच आहे. ही रस्सीखेच किती वेळ चालेल माहीत नाही, पण याच्यातनं खूप चांगला मेसेज येत आहे आणि आपले लोक, आपला बाजार, आपला देश एक सशक्त देश म्हणून निश्चितच उदयास येत आहे. मला माहीत असलेलं दोन हजार दो एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची पिढी, दोन हजार सालचं भारत, दोन हजार पंधरा दोन हजार एकोणीसपर्यंतचा भारत, याच्यामध्ये आणि आजच्या वातावरणामध्ये खूप आश्वासक बदल झालेला आहे. आणि हे सगळं खूप प्रॉमिसिंग आहे की हे निश्चितच आपण मोठमोठ्या ज्याला आपण लढाईमध्ये रक्त आलंच पाहिजे असं काही गरजेचं नसतं. काही लढाई परसेप्शनची असती, काही लढाई आर्थिक असती, काही लढाई मानपानाची असती. तसं ही आर्थिक लढाई चालू आहे. हे जरी असलं तरी आपण याला अत्यंत सक्षमपणे मुकाबला करत आहोत आणि आज आपला बाजार ताठ मानेने उभा आहे, ताठ मानेने सगळं सहन करत आहे आणि आपलं पार्टिसिपेशनचा बेस हा भारतभर खूप पसरलेला आहे. तर हे सगळ्या गोष्टी आता झालेल्या आहे. यांच्या जे काय संधीसाधू धोरण आहे सध्या जागतिक जिओ पॉलिटिकल सिच्युएशनमध्ये, ते त्याच्या कुशनिंग करणारं पार्टिसिपेशन आपल्यात दिसत आहे. तर हे सगळं घडत आहे, हे निश्चित आश्वासक आहे. गेल्या वर्षभराचा जर का आपण विचार केला तर निश्चितच रिटर्न्स खूप नॉ म्हणजे डिमिनिश्ड आहे, खूप कमी आहेत. पण एका वॉरन बफेटसारख्या विचारवंतांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये जर का खऱ्या अर्थाने रिटर्न्स पाहिजे असेल तर तुम्हाला सात वर्ष वाट पाहणं गरजेचं आहे. या सात वर्षामध्ये मार्केटचे सगळे ते उतार चढावचे सगळे सायकल्स वेदर आउट होतात आणि त्याच्यानंतर कंपाऊंडिंग इफेक्ट देत त्याचे रिटर्न्स येणं सुरू होतात. तर आता त्या स्टेजला खूप जण आहेत. अगदी जर का मोजायचं झालं तर साधारण जवळपास पंधरा कोटी ते एकोणीस कोटीपर्यंत ॲक्टिव्ह डिमॅट अकाउंट्स आहेत सध्या आणि त्याच्यापेक्षा तिप्पट म्युच्युअल फंडाचे सिप अकाउंट्स आहेत. जवळपास बेचाळीस कोटीचे बेचाळीस पंचेचाळीस कोटीचे ॲक्टिव्ह सिप अकाउंट्स आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे घडत आहे. आणि याच्यात विशेष आनंदाची बाबमध्ये बाब म्हणजे म्युच्युअल फंडांच्या आणि शेअर मार्केटच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये महाराष्ट्र नंबर एक आहे. महाराष्ट्राचे नऊ लाख नऊ कोटी अकाउंट्स आहेत. त्याच्या खालोखाल आश्चर्याचा धक्का सांगणारी गोष्ट म्हणजे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशाचे त्याच्यामध्ये जवळपास फोर्टीन मिलियन अकाउंट्स आहेत ॲक्टिव्ह, म्हणजे एकशे चाळीस लाख, म्हणजे जवळपास one point four crore accounts हे उत्तर प्रदेशचे आहेत. आणि त्याच्यानंतर खा सगळ्यात खालोखाल गुजरातचा आहे, ज्याचे टेन मिलियन अकाउंट आहे. टेन मिलियन अकाउंट म्हणजे एक करोड अकाउंट्स आहेत. म्हणजे जे आपण समजतो की गुजरात आणि हे शेअर मार्केटमधले एकदम पायोनियर्स आहेत, ते पिढ्यानपिढ्या शेअर मार्केट आहेत मध्ये आहेत, ते तर आहेच आहेत. पण त्याच्याच बरोबरीने महाराष्ट्र, उत्तर प्रदेशसारखं तुलनेने मागे असलेलं राज्य, त्याच्यानंतर क्रमांक येतो ते कर्नाटक, त्याच्यानंतर क्रमांक येतो ते आंध्र प्रदेश आणि मग हरियाणा, पंजाब, दिल्ली वगैरे. तर हे सगळं वाईड पार्टिसिपेशनचे जे बेस तयार झालेले आहे म्युच्युअल फंडमध्ये आणि शेअर मार्केटमध्ये, आणि या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळं घडत आहे, हे निश्चित आश्वासक आहे. बघूया पुढं काय होतं. पुन्हा सांगतो की चांगल्या स्टॉकमध्ये चांगले रिटर्न्स यासाठी सात वर्ष तरी इन्व्हेस्टेड राहायला पाहिजे, तरच या सगळ्या उतार चढाव सगळं सहन करतं. माझं हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. मी कोणत्याही चॅनल, कोणत्याही स्टॉकचं किंवा कोणत्याही म्युच्युअल फंडचं प्रमोशन करत नाही. माझा शुद्ध हेतू फक्त ज्ञान वाटणे आहे, सर्वांना चालू घडामोडींशी अवगत करणे आहे. Thank you. Have a nice good weekend.